Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jalgaon जिल्ह्यात बोगस शिक्षक भरतीचा महाघोटाळा, शासनाची कोट्यवधीची फसवणूक उघड. जळगाव जिल्ह्यात शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा बोगस शिक्षक भरती घोटाळा उघडकीस आला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करून शासनाच्या ऑनलाईन वेतन प्रणालीत समाविष्ट करण्यात आले. यातून लाखो नाही तर कोट्यवधींची आर्थिक फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. या घोटाळ्यात नाशिक विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी उदयभाई पंचभाई आणि जळगाव माध्यमिक वेतन पथक अधीक्षक राजमोहन शर्मा यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार केवळ 1-2 शाळांपुरता मर्यादित नसून तब्बल 10 शिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारे बोगस शिक्षक भरती झाल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे यातील 6 संस्था अमळनेर आणि एरंडोल तालुक्यातील आहे. या प्रकाराबाबत टाकरखेडा येथील एका शिक्षिकेने धक्कादायक माहिती दिली आहे. या शिक्षिकेच्या मते त्यांच्या शिक्षण संस्थेतही बनावट कागदपत्रे आणि शिक्के वापरून बोगस शिक्षकांची भरती करण्यात आली आहे. एवढेच नव्हे तर त्यांच्या वेतन फरक काढून 4 ते 5 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे.
सर, माझं नाव सोनल किशोर जगदेव. सर, आमची जी शाळा आहे टाकरखेड्याची, त्यामध्ये मी ॲज अ शिक्षिका म्हणून आहे. आमच्या शाळेला सर 8, 9, 10 हे 3 वर्ग भरले जातात, जे कायम विना अनुदानित तत्वावर होते. ठीक आहे. तर त्याच्यानंतर 2023 साली सर 20% अनुदान आम्हाला मिळालं. तर 20% अनुदान मिळाल्यानंतर डॉक्टर शरद दयाराम शिंदे यांनी खोटे शिक्के, बनावट कागदपत्र, सह्या मारून सन प्लस काही शिक्षण अधिकाऱ्यांचा यांना साथ घेऊन, काही राजकीय लोकांचा यांना साथ घेऊन या शाळेवर एक प्रकारे हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये त्यांनी 9 लोकं फेक भरती दाखवलेली आणि या सर्वांचा जो फरक आहे तो 2011 पासूनचा काढलेला आहे, तोही 100%. म्हणजे आजही जर बघणार तुम्ही तर 100%चा पगार हा काढला जातो आहे. त्यांनी जेव्हा आहे ना या शिक्षकांना भरती केलं, त्यांचे बँकाचे ना खाते ना उघडले गेले. उघडल्यानंतर सर त्यांचे जे पासबुक आहे त्याच्याचकडे राहतात, त्याचे जे चेकबुक असतात ते त्याच्याकडे असतात. ते डायरेक्ट आहे ना सांगतात की हे घ्या तुमचे जे चेकबुक आहे याच्यावर सह्या करा. सर, मलाही सांगितलं गेलं होतं, माझ्याकडेही आहे ना चेकबुकचे ना कागद पाठवले गेले होते की जे कोरे चेकबुक आहे त्याच्यावर सिग्नेचर करा. सर, मी केलेलं नाही आहे. सर, हा काय करतो, ज्या वेळेस आहे ना JDCC बँकेमध्ये पगार येतो, हा या 9 लोकांना तिथे घेऊन जातो आणि सांगतो की पगार काढा आणि तिथून तो पगार डायरेक्ट घेऊन घेतो. कोऱ्या चेकवर सह्या मारायला सांगतो आणि यांचे सर्वांचे फरक हा काढतो. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ डायरेक्ट 4 ते 5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोळ झालेला आहे आणि हे सर्व पैसे ते त्याने घेतलेले आहेत. नाव कोणाचं आहे तर जे कर्मचारी असतात त्यांचं, पण पैसे मात्र त्याच्या खिशात जातात.
नेमकं आता विद्यार्थी कुठं आहेत?
सर, कागदावर जर तुम्ही बघणार तर ही जी शाळा आहे अजूनही टाकरखेडा इथेच आहे, अमळनेरला, अमळनेर टाकरखेडा इथे. पण ही शाळा डॉक्टर शरद दयाराम शिंदे यांनी इथून खूप लांबवर भिलाली म्हणून एक गाव आहे, काहीतरी अमळनेरचंच आहे, तर शेत आहे, तिथं 2 खोल्या त्याने बांधलेल्या आणि तिथं त्याने घेऊन म्हणजे एक प्रकारे हायजॅक करून घेतलेली असेल ती शाळा.
या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री यांनी तात्काळ चौकशी करून कठोर कारवाईचे आदेश दिलेत. शिक्षक उपसंचालक डॉक्टर भाऊसाहेब चव्हाण यांनी सांगितले की या बोगस शिक्षकांचे वेतन तातडीने थांबवण्यात आले असून पोलिसांच्या तपासानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. यापुढे येणाऱ्या तक्रारींची दखल घेतली जाईल.
नाही, याच्या संदर्भाने नुकताच FIR करण्यात आलेला आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जी काही सगळी आवश्यक जी काही माहिती आहे ती माहिती ही जो IO आहे त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या स्तरावरून तपास सुरू आहे.
जे शिक्षक बोगस होते, समजा 49 ते 52 शिक्षक जे बोगस होते, त्यांच्यावर काय कारवाई केली का? त्यांचं वेतन वगैरे
नाही, वेतन त्याच्या थांबवण्याच्या संदर्भामध्ये सूचना निश्चितपणे दिल्या जातील. या संदर्भामध्ये पोलिसांकडून जे काही सूचना प्राप्त होतील त्याच्यानुसार कारवाई केली जाईल.
या संदर्भातल्या आणखी पण ज्या तक्रारी तुमच्या समोर येणार आहेत सर, त्या संदर्भात काय कारवाई केली जाणार?
ज्या ज्या काही तक्रारी आहेत त्या गुन्हा दाखल झालेल्याच आहेत. याची जी काही व्याप्ती आहे त्या व्याप्तीनुसार सगळी जी काही आवश्यक माहिती, आवश्यक सहकार्य हे पोलीस प्रशासनाला केलं जाईल, सगळी माहिती दिली जाईल.
दरम्यान पालकमंत्री Gulabraopatil यांनी सावध भूमिका घेत चौकशीपूर्वी कोणतेही विधान करणे उचित होणार नाही असे सांगितले.
हे बघा, चौकशीशिवाय या गोष्टीवर बोलणं मला वाटतं तरी उचित होणार नाही. जर चौकशीमध्ये सत्य निघेल तर कारवाई करू.
मात्र मंत्री Girishmahajn यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की या घोटाळ्यातील दोषींवर कठोर कारवाई होणारच, शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही.
शिक्षण अधिकारी.
नाही, मागच्या काळामध्ये काही ठिकाणी निश्चित हा घोळ झालेला आहे, ते सगळं उघडही झालेलं आहे आणि आता राज्यभर सगळ्या चौकशीचे आदेश कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तसे आदेश दिलेले आहेत, संबंधित खात्याला आदेश दिलेले आहेत, त्याची चौकशी सुरू आहे. मला वाटतं चौकशी अंतिम किती घोळ आहे, केवढा मोठा आहे, किती कोटी रुपयाचा आहे ते समोर येईल. पण निश्चित या बाबतीमध्ये अतिशय सखोल चौकशी करण्याचे आदेश, कडक आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
या संपूर्ण प्रकारामुळे शिक्षण क्षेत्र हादरले असून शिक्षण संस्थांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या फसवणुकीमुळे शासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता खरा सवाल आहे हा की या घोटाळ्यातील मास्टरमाइंड कोण आणि किती मोठ्या प्रमाणात हा गैरव्यवहार सुरू होता, याचे उत्तर मिळेपर्यंत हा विषय तापतच राहणार आहे. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.